नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मिस फायरचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, मिस फायर तुला काय बी होणार नाही, तुला जगावंच लागेल, या रायासाठी जगावं लागेल, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे मिस फायर. असे आता राया आपल्या मनातील प्रेम इथे मिस फायर समोर व्यक्त करताच इथे मंजिरीला मात्र श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. आता मात्र राया आपले डोळे बंद करून घेतो आणि म्हणू लागतो, बोललो आपल्या मनातलं सगळं काही बोललो. त्याच वेळेस आता राया डोळे उघडून बघतो तर इथे मंजिरीला मात्र खूपच त्रास व्हायला लागलेला असतो. त्याच वेळेस आता राया मात्र घाबरतो आणि म्हणू लागतो, मिस फायर काय होतंय तुला, अगं तुला बरं वाटत नाहीये का मिस फायर? आता राया लगेच डॉक्टरांना जोरजोरात आवाज देण्याचा प्रयत्न करू लागतो. डॉक्टर सिस्टर धावतच आतमध्ये येतात. आतमध्ये येतात. आता सिस्टर पटकन लाईट चालू करतात. त्याच वेळेस राया रडत असतो आणि म्हणू लागतो, डॉक्टर बघा ना काय झाले मिस फायरला, बघा ना डॉक्टर, अशी का करते ती? आता मंजिरी इथे फारच हातपाय आपटत असते, तिला खूप त्रास होत असतो. राया आता तिचे पाय चोळू लागतो. त्याच वेळेस आता डॉक्टर पटकन सिस्टरांना इंजेक्शन घ्यायला सांगतात. आता लगेच इथे मंजिरीला इंजेक्शन लावताच आता मात्र डॉक्टर सिस्टर मंजिरीकडे बघत असतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय झाले डॉक्टर मिस फायरला, अशी का करते ती, अहो बघा ना अशी का करते ती, काय होतंय तिला? त्याच वेळेस मंजिरी आता मात्र शांत झालेली असते. आता तिने आपले डोळे बंद करून ती आता जणू काही बेशुद्धच पडलेली असते. तेव्हा लगेच आता डॉक्टर म्हणू लागतात, thank God सगळं काही ठीक झालंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे आता ती बरी आहे ना, मिस फायरला काय नाही होणार ना, आता ती बरी आहे ना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो आता तरी मंजिरी जरा बरी झाली, बरं झालं ती शांत झाली. त्याच वेळेस आता डॉक्टर आणि सिस्टर तिथनं निघून जातात. तेव्हा राया आता मंजिरीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं नाही बघवत मुला तुला अशा अवस्थेत मी नाही बघू शकत मिस फायर, काय करू मी जेणेकरून ती बरी होशील आणि तुला हा त्रास पुन्हा होणार नाही, काय करू मिस फायर सांग ना, आता बास, पण मिस फायर इथून पुढे तुला या त्रासात मी नाही बघू शकत, आजपर्यंत तू खूप भोगलंय, आता बास, आता हा त्रास तुला होता कामा नये मिस फायर, त्यामुळे मी आता तुला वाचवणार, आता काय बी करून त्या रुजिदाच्या नवऱ्याकडनं मी सगळा काही शोध काढून घेणार आणि तुला वाचवणार मिस फायर. तेवढ्यात आता लगेच इथे रायाला आठवतं की जेव्हा प्रशांत मंदिरात आलेला असतो तेव्हा तो विठुरायासमोर म्हणत असतो, हे विठुराया माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर आणि मला प्रायश्चित्त करण्याची संधी दे. त्याच वेळेस आता त्याने त्या आरतीच्या ताटात चिठ्ठी ठेवलेली आठवते. आता राया लगेच म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे तो प्रशांत मला मिस फायरला वाचवण्यासाठी काहीतरी सांगणार होता, पण त्या दिवशी माझ्या लक्षात नाही आलं, पण आता बास, आता या प्रशांतचा खेळ खलास, आता मी याला सोडणार नाही, जिथे असेल ना तिथे गाठणार मिस फायर आणि त्याला जाब विचारणार, त्याच्याकडनं औषध मागवणार मिस फायर, मी मी तुला अशा त्रासात नाही बघू शकत, असे म्हणून आता राया लगेच डिपिकल आणि डंकीला फोन करतो आणि म्हणू लागतो, तो रुजिदाचा नवरा हो तोच दवा दप्तरवाला. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हो राय भाऊ त्याचं काय? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, त्या दवा दप्तरवाल्याला जिथे असेल ना तिथून उचलायचा आणि लगेच माझ्यासमोर घेऊन यायचं, आज त्याला सोडणार नाही, आज त्याला मिस फायरला वाचवण्याचं औषध सांगावंच लागेल, असे आता रायाने ठरवलेले असते. तर इकडे आता प्रशांतला मात्र जयने एका अंधाऱ्या रूममध्ये बोलावलेलं असतं. तेव्हा मात्र आता जय लगेच प्रशांतला म्हणू लागतो, प्रशांत हात दाखव तुझा, इकडे बघू हात. आता प्रशांत लगेच त्याच्यासमोर आपला हात धरतो. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे असा नाही रे, तू काय भीक मागतोय का, असा उलटा हात उलटा हात कर. आता लगेच प्रशांत आपला हात उलटा करतो. त्याच वेळेस आता लगेच जय त्याच्या हातात एक घड्याळ घालतो. तेव्हा प्रशांत आता त्याच्याकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय हे जय, हे घड्याळ कसलं आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे तुला माहीत नाही, हे जादुई घड्याळ आहे, जादुई. अरे यामुळे काय होईल माहिती आहे का, हे घड्याळ माझ्या मोबाईलशी कनेक्ट आहे, तू जिकडे जाशील ना तिकडे काय बी बोलू दे, मला सगळं काही ऐकू येणार बरं का, तुला माहिती आहे सगळं काही ऐकू येणार. तुला नाही वाटत का, खोटं आहे का? नाही रे बाबा, खरंच आहे हे, हे घड्याळ जादू आहे आणि तू जिथे जाशील ना तिथे मला दिसशील, कारण या घड्याळामध्ये तुला माहिती आहे कॅमेरा पण आहे आणि मायक्रोफोन पण आहे, त्यामुळे तू काय करतो, कुणाशी बोलतो हे सगळं काही मला इकडे दिसणार. आता माझे गुंड तुझा पाठलाग करणार नाही बरं का, कारण माझाच डोळा तुझ्यावरती असणार ना, मला सगळं माझ्या मोबाईलमध्ये इथे दिसणार. तू त्या रायाला काही सांगतो की काय, त्यामुळे आपलं गुपित तुला आता त्या रायाला सांगता येणार नाही म्हणजे नाही, कारण तो राया तुला खूप विचारण्याचा प्रयत्न करेल, पण जर तू सांगितलं तर तुला माहिती आहे प्रशांत असंच एक घड्याळ आहे माझ्याकडे अजून, आणि हो तर जर तू माझं ऐकलं नाही ना तर ते घड्याळ ना मी तुझ्या चिमुकलीच्या हातात लावेल, त्या घड्याळामध्ये बॉम्ब आहे आणि मग एकदा का बटन दाबलं की ठॉय, म्हणजे कसं ते घड्याळ आणि तो बॉम्ब आणि ती चिमुकली. आता मात्र प्रशांत म्हणू लागतो, नाही नाही जय, माझ्या मुलीला काही करू नको, मी नाही सांगणार कुणाला. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाहीच सांगता येणार तुला कुणाला, कारण तसं घड्याळ घातलंय ना मी तुझ्या हातात, तुला बघायचंय, तुला डेमो दाखवू का? बरं चाल, मी लांब जाऊन उभी राहतो आणि तू हळूच काहीतरी बोल, बघ मला ऐकू येतं की नाही बघूया आपण. आता जय लांब जाऊन उभी राहतो. त्याच वेळेस आता हळूच इथे प्रशांत म्हणू लागतो, मी आलोय राया, मी आलोय. तेव्हा लगेच आता जयला ते सगळं काही ऐकू जातं. त्याच वेळेस आता लगेच पुन्हा इथे प्रशांत म्हणू लागतो, जय मला सोड, मला जाऊ दे. आता हे सगळंही बोलणं जयला ऐकू आलेलं असतं. तेव्हा जय धावतच प्रशांतजवळ येतो आणि म्हणू लागतो, बघितलं ना, मी म्हटलं होतं की नाही, जादुई घड्याळ आहे, मला सगळं काही ऐकू येणार, तू काय बोलशील काय नाही हे सगळं मला समजणार आणि दिसतं पण बरं का माझ्या मोबाईलमध्ये, दाखवू का तुला, अजून काही डेमो बघायचे आहे का? आता मात्र प्रशांत गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, आता सगळा काही प्रश्न सुटलेला आहे, आता तुझा पाठलाग कोणीही करणार नाही, त्यामुळे आता तू जाऊ शकतो, हो की नाही? तू आता एकदम बिंदास जा, आता तू काहीही कर, मला सगळं काही समजणार आहे, जा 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 असे म्हणून आता लगेच जयने प्रशांतला तिथनं पाठवले असतं. तेव्हा जय त्या खुर्चीवरती बसतो आणि स्वतःच जोरजोरात हसू लागतो. तर इकडे जीजी नानाला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं.
मंजिरीची तब्येत खूपच खालावते, कधी बरी होते कधी काय होतंय ना काही समजतच नाही, काय करावं ना सुचतच नाही. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, जीजी मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ना आपल्या ताईला ना कुठेतरी लांब शहरात मुंबईला न्यायला पाहिजे, तिकडे तिचा दवाखाना करायला पाहिजे, तेव्हा कुठे ती बरी होईल. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अरे पण एवढ्या लांब आपलं कोण आहे, आपण कसं जाणार एवढ्या मोठ्या शहरात. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, हो ना निखिल, नाही जमणार ते आपल्याला, आणि तसंही इथे उपचार चालू आहेत ना आपल्या मंजिरीवरती. त्याच वेळेस निखिल म्हणू लागतो, अहो नाना पण त्याने काय फरक पडतोय, ताईला जो त्रास व्हायचा आहे तो होतोच ना, त्यापेक्षा मुंबईला आपण मोठ्या दवाखान्यात घेऊन जाऊया ना, आणि तिकडे तिला फरकही पडेल. तेव्हा नाना म्हणू लागतात, अरे पण एवढ्या मोठ्या शहरात आपण राहायचं कुठे, कोण आहे तिकडे आपलं. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, नाना अहो मंजिरी ताईची ती मैत्रीण नव्हती आली का अबोली, ती आहे ना मुंबईला, तिने इथे आल्यानंतर आपल्याला किती मदत केली होती, आणि मग तिकडे गेल्यानंतर का मदत नाही करणार, करेल ती आपल्याला मदत, आपण जाऊया ना तिकडे. तेव्हा जीजी म्हणू लागते, मलाही निखिलचं म्हणणं पटतंय हो, खरंच मंजिरीला इकडे फरकच पडत नाहीये. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमे, तिला तसल्या दवाखान्यात किंवा तसल्या औषधांची ॲलर्जी तुला माहिती आहे ना, आणि तसंही बाळामामा इथे आहे की नाही, तो सगळी औषधं देतोय ना, आणि तिला फरक पडतोय ना, मग पडेल फरक, थोडासा धीर घ्या ना. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ओ पण कधी फरक पडणार, बघितलं ना तिची तब्येत मध्येच कशी बिघडते, त्यामुळे मला तरी वाटतंय निखिल म्हणतोय ते अगदी बरोबर आहे, आपण मंजुरीला ना इथनं दूर मोठ्या शहरात हॉस्पिटलला न्यायला पाहिजे. आता शशिकला त्यांचं हे सगळं बोलणं चोरून ऐकत असते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, ठीक आहे तुमच्या दोघांचं म्हणणं असेल तर मलाही पटतंय, कदाचित इथे फरक पडत नाही तिकडे जाऊन पडेल, पण आपल्याला पैशांची जुळवाजुळव करावं लागेल ना, तेव्हा आपण कुठे शहरात जाऊ शकतो ना. आता शशिकलाने या तिघांचंही बोलणं सगळं चोरून ऐकलेलं असतं. तर इकडे आता प्रशांत मात्र रस्त्याने घरी निघालेलं असतं, खूपच रात्र झालेली असते. आता मात्र तो पाठीमागे वळून बघत असतो, त्याला खूप भीती वाटत असते. तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, आता काही करून मी मंजिरीला नाही वाचू शकत, मी कसं सांगू राहायला आता, हा घोरपडे तर सारखी नजर ठेवूनच आहे माझ्यावरती. त्याच वेळेस इकडनं आता घोरपडे हा प्रशांत बरोबर बोलू शकतो त्या घड्याळामार्फत. तेव्हा लगेच आता जय प्रशांतला म्हणू लागतो, काय रे प्रशांत, रात्रीचं एकट्याला घरी जायला भीती वाटते का? आता मात्र जयचा आवाज येताच प्रशांत घाबरतो आणि पाठीमागे वळून आजूबाजूला बघू लागतो. इकडे मात्र जय जोरजोरात हसत असतो. त्याच वेळेस दीपिकाला आणि डंकी येतात आणि लगेच प्रशांतच्या गळ्यात एक काळ्या रंगाचं कापड घालतात आणि ओढतच त्याला घेऊन निघालेले असतात. तेव्हा प्रशांत जोरजोरात ओरडत असतो, कोण आहे, सोडा मला, वाचवा, कोण आहे तुम्ही लोक. आता मात्र इकडे जयही घाबरतो आणि मग लागतो, कोण आहे, कोण चाललंय याला घेऊन, काय चालू आहे ना हे काही समजतच नाही. आता इकडे दीपिकाला आणि डंकीने प्रशांतला ओढतच रायासमोर आणलेलं असतं. त्याच वेळेस त्याच्या डोळ्यावरचा म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरचा तो कापड काढताच आता लगेच प्रशांत म्हणू लागतो, कशाला आणलंय मला इकडे, कोण लोक आहात तुम्ही? तेव्हा लगेच आता दीपिका म्हणू लागतो, तुझ्या बापाकडे आणलंय, बघ समोर. त्याच वेळेस आता लगेच इथे प्रशांतला राया दिसतो. आता मात्र जयही हसू लागतो, कारण त्याला सगळं काही दिसत असतं. आणि आता प्रशांत जय या घड्याळामुळे रायाला काहीच सांगू शकत नाही याचा मात्र जयला आनंद झालेला असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे प्रशांत, अरे भावा मी तुझ्यासमोर हात जोडतो, खरंच सांग ना रे, मिस फायर कशामुळे वाचवणार आहे? तू घोरपडे त्या मिस फायरला काय खायला देतोय सांग ना प्रशांत, मी तुझ्यासमोर हात जोडतो. असे आता प्रेमाने राया प्रशांतला विचारू लागतो. प्रशांत मात्र गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस राया त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, भावा सांग ना, अरे मिस फायरची तब्येत खूप बिघडली, आता मी तिला अशा त्रासात नाही बघू शकत रे, त्यामुळे तुलाच माहिती, तूच वाचू शकतो मिस फायरला, सांग ना काय उपचार आहे असा ज्यामुळे मिस फायर वाचवेल, ती बरे होईल, सांग ना रे. आता असे कळवळून इथे राया प्रशांतला विचारू लागतो, पण मात्र या घड्यामुळे प्रशांतला काहीही सांगता येत नाही, तो गप्प बसलेला असतो. रायाला मात्र राग येतो. तेव्हा राया लगेच आता प्रशांतची कॉलर पकडतो आणि मग लागतो, अरे मी एवढं प्रेमाने विचारतोय पण तू सांगत का नाहीये, सांग ना, आज जर मिस फायरने मला सात शपथ दिली नसती ना तर मी तुला इथेच गाडला असता. अरे मी किती प्रेमाने विचारतोय, सांग ना मग काय झालंय, काय खाऊ घातलंय, कशाने मिस फायर वाचेल सांग ना. जर तू सांगितलं नाही ना तर तुला ना इथेच जित्ता काढेल, पण केवळ मिस फायरमुळे मी गप्प आहे, पण प्लीज सांगणार आहे असं नको करू. आता मात्र इकडनं जय लगेच प्रशांतला म्हणू लागतो, त्या रायाचं काही ऐकू नको, तो हे रडण्याचे ते नाटक करतोय, त्याला काही सांगायचं नाही म्हणजे नाही. आता मात्र प्रशांत गप्प बसलेला असतो. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ याला ना असा तूड तूड तुडवला पाहिजे, कुत्र्यासारखा हाणला पाहिजे, तेव्हा बोलेल. अरे गप्प काय बसलाय मूग घेऊन, सांग ना. असे आता डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे सांग ना, त्या दिवशी तू मंदिरात आला होता ना, तुला सांगायचं होतं ना मला काहीतरी, तू देवासमोर चिठ्ठी ठेवली होती ना, पण मला तेव्हा समजलं नाही, आणि त्या बावलेच्या दुकानात तेव्हाही तू मला सांगण्याचा प्रयत्न केला होता ना, पण तेव्हाही मला समजलं नाही रे. तुला सांगायचं आहे ना, तुलाही वाचवायचं आहे ना मिस फायरला, मला माहिती तुलाही मिस फायरला वाचवायचं आहे, तू तसा नाही आहे, पण त्या घोरपडेने तुला हे सगळं करायला लावलं आहे ना, त्यामुळे प्लीज सांग ना रे, तुला सांगायचं आहे ना मला, ती चिठ्ठी कुठे, ती चिठ्ठी दे हवे तर. आता मात्र इकडे जय सगळं रायाचं बोलणं ऐकत असतो. त्याच वेळेस प्रशांत मनाशीच म्हणू लागतो, राया बास, अरे किती बोलशील, तिकडे तो घोरपडे सगळं ऐकतोय, बास झालं. आता मात्र प्रशांत गप्प बसलेला बघताच राया म्हणू लागतो, अरे मी किती वेळचा विचारतोय, केवळ रुजिदाचा नवरा आहे म्हणून आज तू मूग गिळून इथे उभा आहे, नाहीतर तुला मी जित्ता काढून टाकला असता. लवकरात लवकर सांग, मिस फायर कशामुळे वाचणार आहे, तुला बघायचंय मिस फायरची तब्येत तुझ्यामुळे कशी झाली बघायचंय, अरे खूप त्रास सहन करते ती, थांब मी तुला दाखवतोच. असे म्हणून आता राया लगेच इथे प्रशांतची कॉलर पकडतो आणि त्याला ओरडतच इकडे हॉस्पिटलमध्ये घेऊन येते. जय मात्र हसत असतो आणि हे सगळं बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी मात्र इथे बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, बघितलं बघ, तुझ्यामुळे मिस फायरची अशी अवस्था झाली, फक्त तुझ्यामुळे. अरे नाही बघू शकत रे मी माझ्या मिस फायरला अशा अवस्थेत, तिला बरं करायचं आहे मला, त्यामुळे सांग ना काय काय होईल उपचार तिच्यावरती, सांग ना तू, तूच वाचू शकतो तिला, मला माहिती, सांग ना रे. पण मात्र प्रशांत गप्प बसलेला असतो. रायाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस राया त्याची कॉलर पकडतो आणि मग लागतो, ए रोजिदाचा नवरा आहे म्हणून मी गप्प बसलोय आणि केवळ मिस फायरने मला शपथ देऊन थांबवलंय. अरे मी परका असून मला मिस फायरची एवढी काळजी वाटते. अरे तू तर तिच्या घरातला आहे ना, तिच्या नात्यातला आहे ना, मग वाचव की तिला. असं काय करतोय, वाचव ना तिला, सांग ना काय आहे नेमकं तुझ्याकडे उत्तर. आता मात्र प्रशांत गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस लगेच तो रायाचे हात झटकवतो आणि म्हणू लागतो, ए राया काय टुमकं लावले रे सारखं तेच तेच तेच, कितीदा सांगायचं मला काही माहिती नाही आहे म्हणजे नाही. आता मात्र इकडे जय खूप खुश होतो आणि म्हणू लागतो, वाह काय मजा येते ना हे सगळं चित्र बघायला. तेव्हा लगेच आता राया मात्र प्रशांतकडे बघत असतो. त्याच वेळेस प्रशांत आता आपलं बोट दाखवतो आणि त्याला खुणावून सांगत असतो, माझ्या हातातल्या ज्या घड्याळ आहे ना त्याकडे बघ. तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, काय रे तुला सांगितलेलं समजत नाही का? कितीदा सांगायचं मी तुझ्या मिस फायरला काय बी खायला दिलं नाही आणि यात माझी काही चूक नाही, दरवेळेस तेच तेच घेऊन येत असतो, कितीदा सांगायचं तुला. असे म्हणून आता प्रशांत आपल्या डोळ्याने खुणावून रायाला ते घड्याळ दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र रायाला काही समजत नाही. तेव्हा राया आता मनाशीच म्हणू लागतो, असं काय बोलतोय हा, डोळे खुणावून हाताकडे काय दाखवतोय. त्याच वेळेस आता प्रशांत लगेच आपला हात वर करतो आणि म्हणू लागतो, अरे पापी माणसा, त्या देवाला घाबर, त्या देवाला सगळं काही दिसतंय, त्याला सगळं ऐकू येत असतं. तुला काय वाटलं, तू स्वतःला खूप शहाणा समजतो का, मला त्रास देतो तू, पण त्या देवाला घाबर, त्याला सगळं दिसत असतं. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, असं काय बोलतोय हा हात वर करून, देवाला घाबर, देवाला सगळं दिसत असतं आणि हा घड्याळ का दाखवतोय सारखं सारखं. त्याच वेळेस आता मात्र रायाच्या डोक्यात ट्यूब पेटते, म्हणजे नक्कीच या घोरपडेने काहीतरी कांड केलेलं आहे आणि याच्या हाताचं जे घड्याळ दाखवतो ना यावरनं या घोरपडेला मी याच्याशी जे काही बोलतोय हे ऐकू तर येत नाही ना, दिसत तर नसेल ना, नाही नाही नाही, म्हणजे म्हणूनच हा प्रशांत गप्प बसलाय. आता काय करावं, रायाचा विचार करू लागतो. त्याच वेळेस आता प्रशांत म्हणू लागतो, काय रे सांगितलेलं समजत नाही का, तुला सांगितलं ना तो देव सगळं काही बघत असतो, सगळं दिसतं त्याला बरं का. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, हो का, मग नाही सांगणार का तुम्हाला काहीच, मीच बाहेरला वाचवायचं औषध नाही सांगणार का, मग माझ्या डोळ्यासमोर उभी राहू नको नाहीतर इथेच मारून टाकेन तुला, लगेच निघितलं. तेव्हा प्रशांत आता मुद्दामून रायाला म्हणू लागतो, हो का, मारशील मला, मार मग, तुझ्यात हिंमत असेल ना तर मारूनच दाखव मला. आता मात्र राया मनाशीच म्हणू लागतो, हा असा का बोलतोय, मला मार मला मार, मारू का, हा म्हणतोय तसा करू का, नक्की याला काहीतरी सांगायचं आहे मला. तेव्हा लगेच आता राया प्रशांतची कॉलर पकडतो आणि जोरजोरात मारू लागतो. प्रशांतही आता रायाला मारण्याचा प्रयत्न करत असतो. आता दोघेही खूप मारामारी करतात असं ते जयला दाखवत असतात. इकडे जय मात्र हसू लागतो. डिपिकल आणि डंकीलाही कळेनासं झालेलं असतं, रायाभाऊचं आणि या प्रशांतचं काय चालू आहे, का मारताय एकमेकांना. तेव्हा लगेच आता जय मात्र मजा घेत असतो आणि मला लागतो, मारा एकमेकांना खूप मारा, राया आता तुला काहीही उत्तर मिळणार नाही या प्रशांतकडनं, बघ तो काहीही बोलणार नाही. त्याच वेळेस आता या मारामारीतच प्रशांत आता गुपचूप लगेच आपल्या हातात जी चिठ्ठी असते ती चिठ्ठी घेतो आणि पटकन रायाच्या खिशात घालतो. आता मात्र रायालाही समजलेलं असतं की या सगळ्या मारामारीच्या धिंगाण्यात इथे प्रशांतने त्याच्या खिशात चिठ्ठी ठेवलेली असते. तेव्हा लगेच आता शांत होताच राया म्हणू लागते, ए प्रशांत तुला काय बी सांगायचं नाही ना, मग माझ्या डोळ्यासमोर उभी राहू नको, लगेच निघायचं आणि जर पुन्हा मला दिसला ना तर तुला सोडणार नाही, जित्ता गाडील मी तुला. आता प्रशांत तिथनं निघून जातो. त्याच वेळेस आता डिपिकल आणि डंकी म्हणू लागतो, रायाभाऊ का सोडलं त्याला? अरे तू खरंच त्याला आमच्या ताब्यात दे, त्याची अशी कुत्र्यासारखी धुलाई करूनच चांगलाच पोपटासारखा बोलला पाहिजे तो. त्याच वेळेस आता लगेच राया पटकन आपल्या खिशातली चिठ्ठी बाहेर काढतो. आता डिपिकल आणि डंकी रायाकडे बघू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, या प्रशांतने ही चिठ्ठी का ठेवली, काय लिहिलंय यात, यात तर सगळं इंग्लिश लिहिलेलं आहे. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, अरे रायभाऊ म्हणजे त्याला जे बोलता येत नव्हतं ना ते याने त्या चिठ्ठीत लिहिलंय, नक्कीच काहीतरी असेल, तू कुणाला तरी विचार ना. तेवढ्यात सिस्टर येतात. त्याच वेळेस राया तर लगेच सिस्टरला म्हणू लागतो, सिस्टर ह्या चिठ्ठीत काय लिहिलंय बघता का जरा वाचून. सिस्टर आता ती चिठ्ठी बघू लागतात. तेव्हा लगेच त्या रायाला म्हणू लागतात, अरे यात एका टेस्टबद्दल लिहिलेलं आहे, रक्ताची टेस्ट ही, पण इकडे नाही करत असली टेस्ट बहुतेक. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, म्हणजे प्रशांतला सांगायचं आहे की मिस फायरची ही टेस्ट करायची, मग नक्की त्याच्यावरती उपचार होतील. आता मात्र लगेच रायाला
मिस फायरला वाचवण्यासाठी मार्ग मिळालेला असतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे रायाने आता ती रक्ताची टेस्ट करून मिस फायरला वाचवलेलं असतं. आता मंजिरी
हो घरी येताच आता जीजी लगेच जयची बॅग घेऊन येते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी ही बॅग कोणाची आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ जय, आता माझी मंजिरी बरी होऊन घरी आली, मला बाहेरचं कोणी आता माझ्या घरात नकोय, आता मला तिच्या तब्येतीची काळजी घ्यायची, त्यामुळे जय तुला इथनं जावंच लागेल. आता मात्र लगेच जीजीच्या हातनं ती बॅग राय हातात घेतो आणि घोरपडेच्या हातात देतो आणि मला तो घोरपडे समजावून कसं का होईना प्रेमाने सांगून जीजीने तुला घरातनं हकलले बरं का, त्यामुळे मी घोरपड्या. आता मात्र जयला खूपच राग येतो. मंजिरी मात्र रायाकडे बघून हसत असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.